हॅलो गाईज, कसे आहात? होप मजेत असाल. तर मी अं, काल जाऊन केस लाल केले होते माझे, पण ते आता उन्हामध्ये ते जरा जास्त डार्क दिसतात ते आणि हिला आवडलं नाही. ह्याच्यावरून आमची जरा अं, वादवाद झाली आणि आमच्यासोबत माझ्यासोबत ज्यांनी केले होते त्याचे एकदम पांढरे केस झाले आणि त्यांनी सगळ्यांना घाबरून टाकलं होतं. म्हणजे त्या क्षणी मग इथं सगळे घरात व्हिडिओ व्हिडिओ काढायला तयार झाले की माझे पण तसेच होणार, माझे पण तसेच झालेत, पण जास्त झाले नाही आहे. तर पूर्ण ब्लॉग बघा, हसण्यासारखं ब्लॉग आहे, व्हिडिओ आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की माझे केस कसे दिसतात ते, मला सूट करतात ते का नाही, उन्हामध्ये मस्त दिसतात ते. तर आणि तिला ते आवडलं नाही आहे, तर मला तर आवडलं आहे आणि तुम्हाला पण आवडेल का नाही म्हणजे मला नक्की सांगा, म्हणजे आवडेल तुम्हाला, नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
हं.
एक दिवस मी फक्त माझ्या डोक्याला काय हे करून आलो, दाखव मी काय केलं, मी दिसतोय का?
कलर केला हा.
मी कलर केलंय आणि हे मला इथं बसून द्यायला म्हणते उठून तिकडं बसा. तू रोज तिथं कुठं फिरायला जायचं म्हणलं की मेकअप करते.
मग मेकअप केल्यावर काय लय करते मेकअप.
हा कुठं काय काय असं ना वास येत नाही का मग त्याचा?
वास येतो मेकअपचा.
नाही येत, मग ह्याचा पण चांगलाच येतोय.
चांगला वास येतो. चांगला येतो खरं सांग.
आरुष इकडे रे, इकडे बा, तू सांग मला इकडे तू.
तुम्हाला त्रास नाही होतो त्या वासाचा?
हा नाही होते मला त्रास.
त्या वासाचा त्रास नाही होत?
मी तुझा किती त्रास सहन करतो, थोडा सुद्धा त्रास सहन नाही करत आहे तू. मी इथं बसलेल्या जागी मला ते म्हणले इकडनं उठ आणि तिकडं जाऊन बसा. हा एवढं लावून येते तू, तू किती काय काय करते.
काय केलं मी?
कसा आहे वास येतो आरुष?
चांगला.
हा जोरात बोल, जोरात.
चांगला चांगला येतोय. मग पप्पाच्या बाजूला बस ना.
हा तुला त्रास होतोय सांग ना, मी आज काहीतरी चांगलं करून आलोय म्हणजे मी छान दिसणार आहे.
चांगला.
हा म्हणून तुला त्रास होतोय.
याचा कलरच दिसणार नाही, बरगंडी कलर.
बरगंडी उन्हात दिसतो तो कलर, असं सावलीत नाही दिसत.
बर.
हा हो बर बर, आ लगेच धोका, बर बर, फोटो काढून पाठवू का? बर बर, बघ पोरं म्हणतात फोटो काढून पाठव, एवढा चांगला दिसणार आहे तू.
बर.
हा आणि हिला त्रास व्हायला लागलाय. अवनी वास कसा येतोय?
ती आत्ताच आली, तिला वास.
छान वास येतोय ना? दे ना मला पहिला,
तुला नाही.
देव त्याला.
नो नो, माझ्या काय मी
तू कर ना आता काय मेकअप, तुला दाखवतो मी आता. मग ते को दिखाता है मैं, तुला सांगतो मी.
बर. बरं. हा, आणि
चल जरा आता शॅम्पू लावून घात जरा.
शॅम्पू नाही आणला तुम्ही?
शॅम्पू आहे ना तुझे?
माझे नाही घ्यायचे.
नाही शॅम्पू एक पण नाही. बोंबललं का आता?
काय म्हणले तू?
शॅम्पू
<laughs> शॅम्पू नाही ना, काय म्हणले तू आत्ता? शॅम्पू देणार नाही, माझा शॅम्पू आणायला लावशील का इथून पुढं मला?
तुम्ही मला शॅम्पूची बॉटल नाही घेऊन दिली.
हा, परवा दिवशी कोणी आणून दिले शॅम्पू तुला?
मग तुम्हाला माहिती आहे मला मला तुम्ही बॉटल का नाही घेऊन दिली? मला दुकानात खाली जायला पारूस आवडत नाही.
हम्म.
मग तुम्ही मला बॉटल घेते म्हणल्यावरती काय म्हणले, बॉटल नाही घ्यायची, ते नाही परवडत, हे परवडतं.
आता मी बघते सगळं. आता तू तू सांग ना आता.
नाही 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 पण हे परवडतं.
<laughs> तू आता जिथं एक शॅम्पू लागणार ना आता तिथं तीन वापरणार.
तर मी दोन तीन दिवस नाही नाही दोन तीन दिवस मी बिना शॅम्पूचं डोकं धुतलंय.
हा ना, कुणी मी मी आणलाय तो, मी मी आणलाय मी.
मी का माझं शॅम्पू देऊ तुम्हाला? मी नाही देणार. हम्म, तुम्ही आणलं का? मी बॉटल घेणार उद्या डीमार्ट मधून, बघा ना.
हा जा, उद्या कोण जाणार आहे डीमार्टला?
मी देते बरोबर, कसं नाही तुम्हाला.
<laughs> हा कोणाला? आता बघ ना कशी संपवतो, जिथे एक लागणार तिथे दोन शॅम्पू वापरतो का बघ तू.
वापरा, मी बॉटल घेणार आहे.
आज बॉटल घेते, शानीच आहे म्हणजे तू माझं शॅम्पू नाही वापरायचं. मी मी काय रे धुवायला लावलं?
थोडं काळे करायला लागले.
का रे पिवळे?
कलर बिटवाय माझ्या भाऊचे असले झाले ते एवढे लावून ह्याला विचार.
कसला कलर लावलाय मग तुम्ही?
बापरे,
आता धुतल्यावर कळल. डायरेक्ट आता जाऊन तू काळा कलर लावणार.
एवढं पांढरे होते ते,
अरे माझ्या भाऊ पांढरा नाही पिवळे.
पिवळा कलर आहे ह्यो.
हा
बरगंडी काय म्हणतं, जाऊ धुवा, पिवळे दिसते.
अरे बरं कंटनीचा म्हणला होता ना तो.
आता माझ्या भाऊ टोपी घालून गेलाय दुकानावर. पप्पा शिवाय देते कोण
जावा ना धुवा, जास्त झालं काय करता?
यो म्हणतोय तुला काळे करायला लागणार केस आता.
मला काय तेव्हा तुमचे हिरो दिसत.
आणि तो दुसरा पोरगा काय रॅन,
दिसतात बघा.
ते लगेच धुतले त्यांनी.
आणि धुतले लगेच.
तू पण कलर केलेत ना केस? नाही, मी मेहंदी लावली.
बरं आरुषला लावणार होतो मी.
आरुषला मी नाही लावून देणार, तो लहान आहे अजून.
झाले.
पप्पा काय करत ते? आंघोळ करत ते. आरुष पप्पांनी काय केलंय?
इकडे
आवडे आवडे.
हा?
डेंजर वाटते, लय डेंजर वाटते.
त्या हेडराईडने ते काहीतरी एकदम कलर हे कर.
आई ग.
तुम्ही बाहेर चला ना बाहेर.
सुकले की आता थोडेसे तर बोलले. आलाय कलर.
जास्त करून माग आलाय, मागचे केस.
झालेत का व्यवस्थित?
ठीक आहे, पण मला एवढा नाही आवडला कलर. म्हणजे तुम्हाला काळेच छान वाटतात. मेहंदी लावल्यासारखे कलर सारखे केस झाले त्यांचे.
नाही रे,
हा
तुला बघवलं नाही आम्ही काहीतरी चांगलं केलं.
अरे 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 देवा, असं काही नाहीये. चांगलं झालं असतं तर चांगलं चा ठीक आहे म्हणजे, पण
चांगलंच दिसतंय. मी विचार कमेंट मध्ये मला नक्कीच सांगा मी कसं दिसत कसं दिसत.
मला नाही आवडले. पण तुम्हाला काळेच केस छान दिसतात. आता सवय झाली होती ना काळे केस बघून.
तू आता याची सवय पडेल तुला. बरगंडी, रेड बरगंडी.
बरगंडी नाहीये, बरगंडी नाहीये हा कलर.
हा ना, ओके, बाय बाय गाईज. कसे नक्कीच कमेंटमध्ये सांगा कसे झाले,
हा साईडने दाखवा बरं इकडचा. हो.
कसे आहेत.
चला बाय गाईज, कसे झालेत नक्की सांगा कमेंटमध्ये. आता मला सवय नाहीये, समोरून थोडंसं वेगळं वाटतं मला बघताना, त्यामुळे मला आवडलं नाही. नाही तर मला काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही काय पण करा.
<laughs>
हां,
चलो गाईज, बाय.
बाय.